नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आज आपण मस्त खुसखुशीत तिळाचे लाडू कसे करायचे ते बघतोय. असे तिळाचे लाडू जे 2 ते 3 महिने टिकतात आणि अगदी पहिल्या दिवशीपासून ते शेवटच्या दिवसापर्यंत किंवा संपेपर्यंत तसेच खुसखुशीत राहतात, अजिबात कडक होत नाही. तर तिळाचे लाडू करत असताना प्रमाण थोडंफार इकडं तिकडं झालं तर चालतं, पण त्याचा टायमिंग बरोबर असलं पाहिजे. तर इथं मी तुम्हाला जे वजनी प्रमाण सांगितलं आहे ते प्रमाण जर तुम्ही घेतलं तर बरोबर 1 किलो लाडू तयार होतात, म्हणजे तयार होणारे लाडू 1 किलो होतात. त्याचसोबत इथं मी वाटीचं सुद्धा प्रमाण दिलं आहे. तर पहिल्यांदा आपण वजनी प्रमाण बघू. तर इथे मी घेतलेत अर्धा किलो तीळ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो बारीक चिरलेला गूळ, 150 ग्रॅम शेंगदाणे जे मी भाजून सोलून त्याला थोडंसं जाडसर कुटून घेतलं आहे, 2 चमचे साजूक तूप आणि अर्धा चमचा वेलची पूड. हे झालं वजनी प्रमाण. जर तुम्हाला 1 किलो लाडू करायचे आहेत तर असं प्रमाण घ्या. आता वाटीचं प्रमाण सांगते. 2 वाट्या पांढरे तीळ घ्यायचे आहेत. इथे तुम्ही कुठलेही पॉलिश तीळ वापरू शकता. त्यासाठी 2 वाट्या बारीक चिरलेला गूळ, 1/4 वाटी भाजलेले शेंगदाणे, 1 ते 1.5 चमचा साजूक तूप आणि अर्धा चमचा वेलची पूड. तर हे झालं वाटीचं प्रमाण. आता आपण सुरुवात करूयात. शेंगदाणे तर मी आधीच भाजून सोलून त्याला बारीक कुटून घेतलाय. तुम्ही जर कच्चे वापरताय तर आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे, मग गार झाल्यावर त्याचं साल काढायचं आणि थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं. आता आपण तीळ भाजतोय. तिळाचे लाडू करताना किंवा तीळ भाजण्यासाठी कढई ही जाड तळाचीच वापरायची, म्हणजे मग काय होतं ते व्यवस्थित भाजलं जातं. जर पातळ कढई असेल तर तीळ असे करपू शकतात आणि लाडूची चव पण बिघडू शकते. आता इथे मी हे अर्धा किलो तीळ घेतले आहेत. हे तीळ आपल्याला मंद आचेवर चांगले फुलेपर्यंत भाजायचे आहेत. थोडासा वेळ जास्त लागेल पण गॅस कमीच ठेवायचा. तर हे बघा, तीळ असे भाजल्यामुळे मस्त टपोरे झाले. तर इथे मला हे तीळ भाजण्यासाठी एकूण 4 ते 5 मिनिटं लागलेत. गॅस बंद करूया आणि हे तीळ एका परातीमध्ये काढून पूर्ण गार करून घेऊ. आता ह्या भाजून घेतलेल्या तिळामध्ये थोडंसं जाडसर कुटून घेतलेलं शेंगदाणे घालून घ्यायचं आहे. ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि याला मिसळून घ्यायचं आहे. तर आपले तीळ शेंगदाणे छान भाजून मिसळून झाले आहेत. आता गुळाचा पाक करायला घेऊ. आता त्यासाठी जाड तळाची कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये घ्यायचं आहे 2 ते 3 चमचे साजूक तूप. तर आता तूप नाही घातलं तरीसुद्धा चालतं, पण तुपामुळे लाडूला छान चकाकी येते म्हणून थोडंसं तूप घालायचं आहे. आता यामध्ये हा बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. गूळ शक्यतो चिरून घ्या म्हणजे पटकन विरघळतो आणि पाक चुकत नाही, किंवा तुम्ही किसून वापरू शकता, पण असे खूप मोठे मोठे खडे ठेवू नका. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे पाणी घालायचं आहे, म्हणजे मग लाडू असे जास्त चिवट होत नाही.
आता गॅस आपण कमी करूयात आणि हा गूळ पूर्णपणे विरघळूयात. तर हे बघा, 2 मिनिटांमध्ये गूळ आपला विरघळला. आता आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि याला 2 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे अजून 2 मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आतापर्यंत एकूण 4 मिनिटांनी हा पाक बघा असा थोडासा उकळू लागलाय, असा थोडा फेस दिसू लागलाय आणि रंग डार्क झालाय. आता याला चेक करायचं आहे. तर वाटीमध्ये पाणी घेतलं, यामध्ये काही थेंब टाकायचे आणि याला आपण बघतोय तर हा पाक आहे ना तो अगदी जेलीसारखं वाटत नाहीये, पण याचा व्यवस्थित गोळा तयार होतोय या पद्धतीने आणि याचा आवाज वगैरे येण्याची गरज नाहीये. जर तसा पाक केला तर तो चिक्कीला लागतो. तर आपला हा पाक तयार झालेला आहे. याला मी परत ढवळून घेते. आता यामध्ये भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे घालायचे आहेत आणि याला मिक्स करायचं आहे. मिक्स होईपर्यंत गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे किंवा तुम्ही सरळ बंद करू शकता. तर याला आपण आता चांगलं एकजीव करून घेऊ. गॅस बंद करूयात आणि लगेच लाडू वळायला घेऊ. तर हे बघा, हे लाडू मी काढून घेते. इकडे ताटलीमध्ये पाणी घेतलंय, हाताला पाणी लावायचं, हाताने पटकन असा एक गोळा घ्यायचा आणि लाडू वळायचे. खरं सांगते, हाताला अजिबात चटका लागत नाही. अगदी मस्त पटापट लाडू वळले जातात. हे बघा, अगदी मस्त पटापट लाडू वळून झाले. तर इथे मी हे असे सगळे लाडू गोल आकार देऊन घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता छान असे गोल गरगरीत हे तिळाचे लाडू तयार झाले. आणि 100% खात्रीने सांगते, संपेपर्यंत जवळपास 2 ते 3 महिने हा लाडू असाच खुसखुशीत राहणार. तर तुम्ही पण इथे सांगितलेल्या टिप्स वापरून ही रेसिपी नक्की करून बघा. तर करून बघा ही रेसिपी, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली आणि इथे सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या ते सुद्धा सांगा. आणि लाडू जर चुकले असतील तर हे जे मी काही वेगवेगळे टिप्स सांगितले आहेत त्या नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप मनापासून शुभेच्छा.